या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
या संकटसमयी असंख्य दानशूर व्यक्ती, अनेक संस्था मदतीला धावून येत असून देशसेवेत आपलाही खारीचा वाटा असावा या उद्देशाने रोटरी क्लब ऑफ सिन्नर या संस्थेच्या वतीने सहायता केंद्रात मदत तर दिलीच जाते, मात्र वैयक्तिक पातळीवरही ठिकठिकाणी जाऊन मास्क व सॅनिटायझर देखील वाटण्यात येत आहे. तालुक्यावर नव्हे तर जिल्ह्यावर, जिल्ह्यावर नव्हे तर राज्यावर, तसेच देशावर, जगावर आलेले हे भयानक कोरोना विषाणूचे संकट, त्याच्याशी लढण्यास सर्वच जण तयार झाले असून प्रत्येक ठिकाणचे प्रशासन चोवीस तास डोळ्यात तेल घालून परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न करीत आहे. प्रशासनासोबत विविध सामाजिक संस्था देखील या विषाणूला हरवण्यासाठी पुढाकार घेत विविध जबाबदारी स्वीकारून केवळ शासनाचा आदेश सर्वसामान्यांनी पाळावा यासाठी प्रयत्न करीत आहे. अशात रोटरी क्लब ऑफ सिन्नर या सामाजिक संस्थेच्या वतीने गरीब गरजूंना अन्नधान्य वाटप सोबत Musalgaon M I D C police ठाण्याच्या आवारात पोलीस कर्मचारी व परिसरातील कामगार वर्गांना मास्क तसेच सॅनिटायझरचे वाटप करण्यात आले. यावेळी सोशल डिस्टन्सचा नियम पाळत सर्वांना या साहित्यांचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी M I D C police ठाण्याचे निरीक्षक अशोक रहाटे, गोपाल लावणेंसह स्टाईजचे संचालक अविनाश तांबे, रामदास दराडे, मीनाक्षी दळवी, बाळासाहेब दळवी, नगरसेवक श्रीकांत जाधवसह रोटरी क्लब ऑफ सिन्नरचे अध्यक्ष चैतन्य कासार, कैलास क्षत्रिय, रमेश माळी, प्रमोद सिंग, अनिल सांगळे आदी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सर्वांना माहीत आहे, जगभरात विषाणू कोरोना या विषाणूने थैमान घातलेलं आहे. त्यानिमित्त सिन्नर रोटरी क्लब आणि स्टाईजचे माझे काही संचालक मित्र यांच्या विद्यमान सहयोगाने आम्ही सॅनिटायझर आणि मास्क वाटप हे केलेलं आहे. यापुढेही असे आम्ही कार्यक्रम करत राहू.
वर या करोनाच्या या मोठ्या संकटामुळे अतिशय गोरगरिबांना खेडोपाडी बाकी इतर ठिकाणी जे करोनाचे जे आज संकट सर्वांना आज आपल्या जीवावर मारून घ्यावं लागू राहिले, त्यासाठी आपण सर्वांनी जे आपण जे बाजूबाजूला जे आपल्या बाजूबाजूला जे असतील त्यांनाही सांगितलं पाहिजे का करोनापासून जे आपण चार फुटाच्या अंतरावर राहिलं पाहिजे. आणि आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या या देशासाठी खूप मोठा जो आपला निर्णय घेतला, आपण त्यांचे आभार मानू आणि या कोरोनातून आपण मुक्तता होऊ अशा इच्छा बाळगतो. आणि.
ते करोनाचे मोठे संकट आलेले आहे. त्या करोनाला आपल्याला देशातून पळवण्यासाठी, त्याचा नायनाट करण्यासाठी आपल्या रोटरी क्लबच्या वतीने, सिन्नर रोटरी क्लबच्या वतीने सॅनिटायझरवर स्थायी संचालकच्या वतीने से सॅनिटायझर वा व मास्कचा वाटप करण्यात आली. आपले सिन्नर पोलीस स्टेशनचे सहकारी तसेच कामगार यांना सर्वांनी आपल्यासाठी एवढे लढत आहेत, त्यांचेही आज आभार मानतो आणि मोदीजींचेही आभार मानतो. मोदीजींनी जे आपल्याला सांगितलेले आहे लॉकडाऊनमध्ये राहायचं, सर्वांनी त्याचे पालन केले पाहिजे. आपल्या देशासाठी सर्वांनी लॉकडाऊनमध्ये राहून नियमाचे पालन करण्यात आले पाहिजे आणि कोरोनाला आपल्याला हरवायचं आहे.
आज कोरोनाच्या या विषाणूने सर्व जगभर थैमान घालायला सुरुवात केला आहे आणि विशेष म्हणजे तो आपल्या ग्रामीण भागापर्यंत पण पोहोचतोय. तर ग्रामीण भागातील आपले स्टाईसचे सर्व सुरक्षा रक्षक आणि पोलीस बांधव यांना सॅनिटायझर आणि मास्कचे वाटप आमच्या रोटरी क्लबचे सिन्नर आणि स्टाईसचे आम्ही काही संचालक यांच्या वतीने केलं. हे वाटप करण्यामागचा उद्देश सर्वांमध्ये सुरक्षा रक्षकांमध्ये जनजागृती व्हावा हा आहे. अशा कार्यक्रमातून अजूनच कोरोनाविषयी सर्वांना लढण्याला बळ येईल अशी मला आशा वाटते.
त्या जे काही चाललेलं आहे, थैमान चाललेलं आहे ते कोरोनाचं, यावर रोटरी क्लबच्या विद्यमान सौजन्याने जो आयो कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्यांनी सॅनिटायझर आणि हँडग्लोव्ह ते दिले आणि जे मास्क दिले, त्याच्याबद्दल आम्ही M I D C police स्टेशनतर्फे त्यांचे आभारी आहोत. अशाच असाच स्तुत्य कार्यक्रम राबवून जास्तीत जास्त लोकांमध्ये जनजागृती करून आपण या रोगाचा संपूर्ण नायनाट करूया.